मला सगळ्यात महत्त्वाचं होतं की मला एज्युकेटेड लाईफ पार्टनर पाहिजे होतं, कारण का थोडं आपल्या माझ्या डोक्यात होतं की फॅमिलीमध्ये जर एज्युकेटेड पार्टनर असेल तर बऱ्याच गोष्टी आपल्या पुढं अंडरस्टँडिंगमध्ये होऊ शकतात.
हं.
ते एक माझ्याकडं बेसिक हे होतं आणि मी ठरवलेलं की एकच पोरगी बघणार.
हं.
तर मी घरातल्यांना सांगितलेलं की तुम्ही सगळं बघा, फायनल करा आणि मला सांगा.
हो.
<laughs> त्यांचा स्वभाव आवडला. सॉरी मीच म्हणते, <laughs> ते कधी म्हणत नाही सॉरी.
<laughs>
त्यांना राग लगेच येतोय, फार येतोय.
मान्य.
ॲक्च्युली लग्न म्हटल्यावर पार्टनरमध्ये थोडंफार मतभेद होत असतात, ते खरं ते आम्ही ते सामंजस्यानं बसून ते आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो आणि सोडवलंय.
हं. हं. हं.
म्हणून तर आज आता माझ्या मते आम्ही 2009ला लग्न झालं, 15-16 वर्ष झाली असतील.
हं.
We are happily staying.
मला समजून घेतलं, तेवढं प्रेम दिलं, सगळ्यांच्या आशीर्वादामुळं इतकं मी ॲडजस्ट करू शकले. चांगलं सपोर्ट केलं त्यावेळी मला. कुटुंबानं पण सपोर्ट केलं. आमच्या सासू असतील, जाऊबाई असतील, सगळ्यांनीच म्हणजे मला तरी हे केलं. मुलांना पण सांभाळलं, सांभाळून घेतलं.
ही ज्या वेळेला महापौर म्हणजे होत्या त्यावेळेला ते शहरासाठी ज्यावेळेला घरात म्हणजे पाय ठेवायच्या त्यावेळेला हे म्हणजे आश्किन आजरेकरच्या मिसेस म्हणूनच वावरायच्या. म्हणजे असं काय नाही मी आता मी महापौर झाले म्हणून मी काय घरचं काम करणार नाही किंवा तुम्हाला चहा आणून देणार नाही, असं काही नाही. घरी आल्यावर ते घरचं पण काम तेवढंच तत्परतेनं ते करायच्या, त्यामध्ये असं कधी आम्हाला वाटलं नाही.
नॉर्मल.
आणि महापौर हा विषयच आमच्या कधी डोक्यात बसला नाही.
हं. हं.
आता मी पण अजून म्हणजे ह्या महापौर झाल्या हे आत्ता पण टू व्हीलरवरनं फिरतात सगळीकडे, मी पण टू व्हीलरवरनं फिरतोय, कारण का आमचा मतदारसंघ एवढा छोटा आहे, म्हणजे गल्ल्या एवढ्या छोट्या आहेत, आम्ही फोर व्हीलर घेऊन फिरू शकत नाही.
हां.
देवानं आपल्याला म्हणजे आमच्या दारात 4 फोर व्हीलर आहेत, तरी आम्ही कधीही दोघं फोर व्हीलरमधनं फिरत नाही. कुठं जायचं असेल, कार्यक्रम असेल, कुटुंब असेल, हे आपण एकट्या सगळीकडे शहरातनं टू व्हीलरवरनं फिरत असतात. आपण महापौर झालोय म्हणून आपण गाडी घ्यायची, एक 4 लोकांना गाडीत बसवायचं आणि जायचं, असं आपल्या कधी डोक्यात गेलं पण आणि इथनं पुढं पण कधी जाणार नाही, अजून तरी नाही. माझी इच्छा आहे की ह्यांनी जरा वर्कआउट करावं. मी कायम सांगतो ह्यांना, जातात वॉकला, खरं काय तेवढंच एक 20 मिनिटं जाऊन येतात.
नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकलम. The couple show मध्ये आपलं स्वागत आहे. नातं नातं हे फक्त दोन जीवांचं नसतं, तर ते अप्रत्यक्षपणे दोन कुटुंबांचं असतं. ज्यावेळी ते नातं जुळतं त्यावेळी समाज सुद्धा जुळलेला असतो. तो विचाराने, एकमेकांच्या सहवासाने, प्रेमाने, स्नेहाने हे नातं जुळत असतं. आणि अशाच नात्यांमध्ये कधी वाद होतो, कधी संवाद होतो, कधी मतभेद होतात, तर कधी मनभेदापर्यंत सुद्धा टोकाला जातात. परंतु या सगळ्यांमध्ये नातं नेमकं असतं तरी काय? या नात्यामध्ये ओलावा टिकवायचा असेल तर नेमकं काय करावं लागतं आणि मोठमोठी माणसं नेमकी काय करतात, दोन जोडपी, दोन जीव हे एकसाथ कसे राहतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला आम्ही TheCoupleShow PerfectJodi याच्या माध्यमातून उलगडणार आहोत. आजच्या आपल्या शोमध्ये सकलमच्या मंचावरती आलेल्या आहेत त्या कोल्हापूर शहराच्या माजी महापौर निलोफर आश्किन आजरेकर मॅम, आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर आत्ताचे महानगरपालिकेचे, कोल्हापूर महानगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक आश्किन आजरेकर, आपलं स्वागत आहे. खरं तर खूप छान वाटतंय की आपण आज गप्पा मारतोय. TheCoupleShow PerfectJodi, दोन सुंदर व्यक्तिमत्व, <laughs> एकदम हसत खेळत आणि भारी वाटतं कधीतरी संवाद साधायला, कारण दोन राजकारणी माणसं ज्यावेळी असं काहीतरी चर्चा करतात तर सर्वसामान्य माणसांना प्रश्न पडलेले असतात आणि तेच प्रश्न आपण घेणार आहोत.
म्हणजे इन शॉर्ट राजकीय माणसं, राजकीय मुलाखत.
अगदी.
<laughs>
<laughs> ताईंना माझा पहिला प्रश्न असा आहे की आपली पहिली भेट कशी झाली, म्हणजे नातं हे कधी सुरुवात झालं?
आमचं खरं म्हणजे अरेंज मॅरेज आहे. पारंपरिक पद्धतीनं ज्या पद्धतीनं कौटुंबिक भेट होत्या तसं ह्यांचे आई वडील, बहीण, आत्या, शेजारी ते सगळे आधी ऑफिशियली भेटून गेले. नंतर ह्यांनी मित्रांबरोबर भेटायला आले होते. अशा पद्धतीनं भेट झाली.
काय आवडलं? मित्रांची फौज घेऊन बघायला गेला होता. <laughs>
आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड होतो, कारण का तसं बघायला गेलं तर आमचा मित्रपरिवार खूप मोठा. म्हणजे मी आहे, तेज घाटगे, अभिषेक मोहिते, त्यानंतर रणवीर गायकवाड, समर जाधव, रोहित पाटील, ही सगळी आम्ही शाळेपासून सगळी मित्र एकत्र, मंदार जाधव. तर सगळी खूप एक्सायटेड होती की आमच्या ग्रुपमधलं पहिलंच असं प्रसंग होता की एखाद्या मित्रासाठी मुलगी बघायला चाललेलो. म्हणजे आमच्या वडिलांनी सांगितलेलं की, आणि मी खूपच मित्रांबरोबर आधी पण होतो आणि आत्ता पण जास्त वेळ माझा मैत्रीतच गेलाय. त्याला म्हटलं की तू तुझे आम्ही बघून येतो घरातली, तू मित्र घेऊन तू बघून ये जा. त्याला आम्ही सगळेजण 5-6 जण गेलेलो बघायला.
काय आवडलं?
मला सगळ्यात महत्त्वाचं होतं की मला एज्युकेटेड लाईफ पार्टनर पाहिजे होतं, कारण का थोडं आपल्या माझ्या डोक्यात होतं की फॅमिलीमध्ये जर एज्युकेटेड पार्टनर असेल तर बऱ्याच गोष्टी आपल्या पुढं अंडरस्टँडिंगमध्ये होऊ शकतात. ते एक माझ्याकडं बेसिक हे होतं. आणि मी ठरवलेलं की एकच पोरगी बघणार. तर मी घरातल्यांना सांगितलेलं की तुम्ही सगळं बघा, फायनल करा आणि मला सांगा.
हो,
<laughs> आणि
बघा, पहिल्यांदा बघितलंय, पहिल्याच पाहण्यात पहिलं प्रेम म्हणतात. <laughs> झालंय, निर्णय झालाय, लग्न झालेलं आहे. तुम्हाला काय आवडलं यांच्यात?
<laughs> त्यांचा स्वभाव आवडला.
हो, पहिल्या भेटीत?
हो. पहिल्या भेटीत नाही.
हा
ते म्हणजे फुटबॉल प्लेअर वगैरे होते.
हा,
पप्पा समाजकारणात होते, ते सगळे गुण आवडले.
हां.
आणि बेळगावमध्ये स्वतःच त्यांनी नुकताच व्यवसाय चालू केला होता ना, स्वतःच्या हिमतीवर.
हं, हं. हां. अगदी.
हां, ते प्रशंसनीय होतं.
हे नवी गोष्ट होती. <chuckles> आणि एका मुलीसाठी हे नेहमी महत्वाचं राहतं, की मुलगा स्वतःच्या पायावरती स्वतःच काहीतरी उभं करणारा असावा.
हो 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 हो.
ह्या नात्याची सुरुवात कशी झाली? ज्यावेळी आता लग्न झालं वगैरे सगळं आहे. लग्न म्हणजे फक्त सुरुवात होत नाही. त्याच्या पलीकडे नात्याचे पैलू उलगडत जातात. तुमच्या आयुष्यात ही सुरुवात कशी झाली?
नाही, आमचं ॲक्च्युली मी बघून गेल्यानंतर मग परत एंगेजमेंट झाली माझ्या मते आमची एक 4-5 महिन्यांनी आणि लग्न 1 वर्षानंतर झालं.
हं.
मग त्या काळात मला वाटत नाही आम्ही कधी बोललो असणार, म्हणजे कोर्टशिपमध्ये कधी फोन नाही काय नाही, असं जास्त कधी काय आमचं बोलणं झालं नाही.
हं.
लग्न झाल्यानंतर मग माझं एवढीच अपेक्षा होती, कारण का आमचं काय आम्ही एकत्र राहणारं कुटुंब होतो आधीपासून.
हां.
म्हणजे आमचं घर कायम पाहुण्यांनी भरलेलं, लोकांनी भरलेलं.
हं.
आणि आमच्या घरचे मेन होती आमची आजी, ती एक्सपायर झाले 2013मध्ये.
हं, हं.
त्यांचं आधीपासून आम्हाला शिकवण होते की आपण सगळं कुटुंब एकत्र राहायचं सुखा दुःखात.
हं.
ज्याला मी लग्न होऊन आलो त्याला मी पहिला हिला सांगितलेलं तेव्हा माझं तू सेकंडरी सगळं कर, खरं कुटुंबाला कसं एकत्र ठेवता येईल ते इम्पॉर्टंट आहे.
हां.
कारण का आज आमचं कुटुंब एकत्र आहे म्हणून आजचे जे दिवस आपण बघतोय, म्हणजे राजकारणात असतील किंवा व्यवसायात असतील किंवा आम्ही एकामेकाच्या मदतीला जातोय, मी आहे, भाऊ आहे, माझे वडील आहेत, माझी बहीण आहे, म्हणजे निलोफर आहे, हे सगळं आम्ही एकत्र कुटुंब राहिल्यामुळे आज हे दिवस बघतोय. मला हिच्याकडनं एकच अपेक्षा होती की आपण घर एकत्र कसं टिकवता येईल आजच्या म्हणजे आजकालच्या काळात, हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हो.
आजकाल ते चाललंय की बाबा मायक्रो फॅमिली, हे ते मला नाही पटत. म्हणजे माझं असं अपेक्षा असणार आहे की शेवटपर्यंत आम्ही एकत्र कुटुंब म्हणून राहायला पाहिजे.
हं, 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 हं.
ते तसं तिनं व्यवस्थित सगळं हाताळलं.
खरं तर आजच्या काळामध्ये आपण बघायला गेलं तर मुलींच्या अपेक्षा असतात, की स्वतंत्र पाहिजे वगैरे. आपण माध्यमांमध्ये पण चर्चा ऐकतो किंवा समाजात पण बघत असतो. या सगळ्यात यांचा असा व्यापक आयुष्याची सरळ व्याख्या होती. सरळ नियम म्हणाला तरी चालेल किंवा विचार होता त्यांचा, की एकत्र कुटुंब पद्धती आणि त्याच्यात समजूतदारपणा. तुमची काय भूमिका?
त्यांचं म्हणणं पटतंय मला की एकत्र असलं तर सगळ्यांनी आपल्या एकमेकाचे सुखदुःख शेअर करतात.
हां. हां.
पण एवढंच होतं की सुरुवातीला जरा नवीन नवरी म्हणून वाटत असतंय ना की थोडासा वेळ मिळावा, तो तेवढा कमी मिळाला, बाकी काही नाही.
हां. शिक्षणाच्या नंतर लगेचच लग्न झालं की?
हो, शिक्षण झालं BCom, त्यानंतर लगेच लग्न झालं.
हां. कधी असं वाटलं, कधी मतभेद झाले एवढ्या वर्षात?
नाही, ॲक्च्युली लग्न म्हटल्यावर पार्टनरमध्ये थोडंफार मतभेद होत असतात. ते खरं ते आम्ही ते सामंजस्यानं बसून ते आम्ही सोडवायचा प्रयत्न करतो आणि सोडवलंय.
हं. हं. हं.
म्हणून तर आज आता माझ्या मते आम्ही 2009ला लग्न झालं, 15-16 वर्ष झाले असतील.
हं.
We are happily staying,
हं.
प्रश्न आहे.
या 17 वर्षांमध्ये तुम्ही कसं पाहिलं यांना? कसं अनुभवलं?
म्हणजे
म्हणजे मतभेद कधी झाल्यानंतर काय परिस्थिती राहते? कोण सॉरी म्हणता अगोदर?
सॉरी मीच म्हणते, ते कधी म्हणत नाही सॉरी.
<laughs> सगळ्यात रागीट कोण आहे दोघांमध्ये?
त्यांना राग लगेच येतोय, फार येतोय, शॉर्ट टेम्पर्ड.
मान्य. Football player.
हो.
<laughs>
शांत पण लगेच होतंय.
हा, हे महत्वाचं आहे. कधी असं झालं का की बाबा भांडणं फार टोकाला गेलेत आणि मग काय नाही, अरे निर्णय चुकला, पहिला निर्णय घेतला, असं वाटलं का?
मला तर कधी असं वाटलं नाही. तसं कधी काय तर तेवढ्या टोकापर्यंत कधी असं काय वाद विवाद झालेला नाही.
तुम्हाला 17 वर्ष झाली लग्नाला तुमच्या. या 17 वर्षामध्ये बीकॉम नंतर लगेचच लग्न केलं.
हो.
इचलकरंजी तो कोल्हापूर हा प्रवास आहे तुमचा. <laughs> धाग्यामधलं आयुष्य, कोल्हापूरमधली उद्योजकता.
हो.
खरं तर इकडं आल्यानंतर एक उद्योजक नवरा होता, मग याच्यामध्ये समजून घेताना काही अडचणी आल्या का? नवरा, कुटुंब.
सुरुवातीला आमच्या इकडं इचलकरंजीमध्ये फ्री वातावरण होतं.
हा.
इथं आल्यानंतर एकदम बुरखा पद्धतीनं आणि थोडंसं आजी सासू, सासू, मावशी, आत्या, बहीण सगळे एकत्र होते. आमच्या इकडं फक्त आई बाबा, मी, माझी बहीण, आजी एवढेच कुटुंब होतं. थोडंसं ॲडजस्ट करायला हे झालं, नंतर कम्फर्टेबल झालं.
या
सर्वांनी समजून घेतलं एवढं नक्की खरं.
एक परिवार म्हणून आणि एक सून म्हणून त्या घरामध्ये गेल्यानंतर एवढी सगळी आजी सासूपासून सगळा एवढा मोठा परिवार वाट्याला आल्या, जबाबदाऱ्या पडल्या, कधी त्रास झाला याचा?
हां, परिवार म्हणून. हो. नाही नाही, सर्वांनी मला समजून घेतलं, तेवढं प्रेम दिलं, सगळ्यांच्या आशीर्वादामुळं <laughs> इतकं मी ॲडजस्ट करू शकले.
तुम्हाला काय आवडलं ह्या सगळ्यांमध्ये?
नाही, आवडायचं म्हणजे एक प्रश्न मी कायम ह्याला कधी मी बोललो नाही, आज कॅमेरा समोरच म्हणतोय, मित्रांना मी काय म्हणतोय की ही खूप अंडरस्टँडिंग आहे. म्हणजे मी ज्यावेळेला बेळगावचं माझं काम व्यवसाय चालू केला, बेळगावमध्ये मी एक प्रोजेक्ट घेतलेला होता. जसं आपला रंकाळा चौपाटी आहे तशी आपली तिथं चौपाटी आहे, गव्हर्नमेंटच्या लीजवर घेतली आपण, 66 एकर आहे. गेली 20 वर्ष माझ्याकडे आहे ती. म्हणजे आपण ते स्क्रॅचपासून चालू केलं.
हो.
ते डम्पिंग यार्ड होतं. आता जर तुम्ही बघितला तर रोजचं तिथं 4,000 ते 5,000 लोकांचा फुटफॉल असतो. ते एक माझ्या डोक्यात होतं की आपल्याला काय पण करून हा प्रोजेक्ट सक्सेस करायचा आहे. 2006मध्ये घेतला प्रोजेक्ट आणि 2009मध्ये लग्न झालं. बराच वेळ मी कामावर असायचो. कारण हिनं एक हिच्याकडनं सपोर्ट असं झालं की मी कामावर जरी गेलो असेल, मी 8-8, 10-10 दिवस यायचो नाही. म्हणजे ते घर सांभाळणं किंवा तेवढं ॲडजस्टमेंट करणं. माझी प्रायोरिटी हे वर्क आणि फॅमिली होती त्यावेळेला. कारण का आमचं असं होतं की ते कसं पण करून ते प्रोजेक्ट करायचं आहे.
फायनान्शियल इश्यूज असतील त्या काळातल्या, मी सगळ्या ह्या गोष्टी कव्हर करत तिनं पण चांगलं ॲडजस्टमेंट केलं. कधी तिला बोललं खरं मी काय मित्रांना सांगतो की आम्ही लकी, आणि मी कुठलाही निर्णय घेतला तर तिचं कायम त्या गोष्टीत होकार होता. म्हणजे याला आम्ही ठरवलं 2015ला निवडणूक लढवायची. ॲक्च्युली मी लढवणार होतो, खरं तो त्यावेळेला आरक्षणच महिला पडलं आणि गेले 30 वर्ष आमच्या भागात महिला आरक्षण पडतोय किंवा मागासवर्गीय पडते.
हो.
तर मी पप्पांशी वगैरे बोललो, कारण का आमच्या घरात कधी महिला इलेक्शन लढवलेलं नाही. पप्पा पण जरा कन्फ्यूज होते, काय करायचं, एवढे वर्ष लढवलं नाही. मी हिच्याशी बोललो, मी म्हटलं असं असं आपल्याला इलेक्शन लढवायची आहे. ही लागली रडायला. <laughs> ह्यांच्या वडिलांचा फोन मला, ते पण आता ह्या जगात नाही आहेत, एक्सपायर झाले. त्यांचा फोन, अहो तुम्ही असं कसं आमच्या मुलीला इलेक्शनला उभा करताय. त्यावेळेला ती बोलायचं नाही आमच्यासमोर, खरं ती नंतर जायला तिला ते एक फ्लोमध्ये गेल्या. आमच्या गल्लीतल्या 4-5 लेडीज होत्या, ज्या आमच्या, आम्ही जसं ते आमच्या अलका काकी म्हणून होत्या, वर्षा मामी म्हणून होत्या, पचिंद्रे काकी होत्या, या चौघ्या 5 जणांनी हिला चांगलं ट्रेन केलं. हिला घेऊन फिरवत होते सगळीकडं, म्हणजे हिला बोलायलाच त्यांनी शिकवलं. म्हणजे तिने ॲडजस्टमेंट, तात्पर्य काय की तिनं मी घेतलेल्या निर्णयामध्ये म्हणजे त्याला कधी तिनं दुमत केलं नाही किंवा तिचं काय त्यात वेगळा विचार आला नाही. माझ्या निर्णयावर ठाम राहून तिनं 16-17 वर्ष चांगलं संसार माझ्याबरोबर ॲडजस्ट करून घेतले.
तीच निवडणूक होती की ज्याच्यामध्ये आपण महापौर पदाला गवसणी घातली.
हो हो.
हो,
कोविडचा काळ होता आणि कोल्हापूर एवढ्या ऐतिहासिक शहराला महापौर म्हणून पद भूषवलं आपण. कसं वाटलं, तो काळ कसा होता?
नक्कीच फार भाग्यवान समजते मी स्वतःला की कोल्हापूर शहराची मला महापौर म्हणून हे पद मिळालं. खरं तर 2015मध्ये नगरसेविका म्हणून मी अपक्ष निवडून आले होते. त्यानंतर आम्ही विकास कामाच्या जोरावर आम्ही हे महापौर पद भूषवलं. महापौर पद मला 20 फेब्रुवारीला मिळालं आणि त्यानंतर लगेच 1 मार्चपासून कोविड, कोरोना, ते जगात सगळ्यांसाठीच नवीन एक होतं आणि त्याची कुणालाच कल्पना नव्हती. ते एक माझ्यासाठी एकदम हार्ड विषय होता की कसं हँडल करायचं. खरं कोल्हापूर महानगरपालिका असू दे, डॉक्टर्स, प्रशासन, आपले सफाई कर्मचारी, अधिकारी आणि पोलीस प्रशासन, सर्वांनी समन्वयानं एकत्र ह्या कोविडशी आपण मुकाबला केला त्यावेळी कोल्हापुरात.
एकीकडं एवढ्या मोठ्या शहराचं प्रथम नागरिक म्हणून जबाबदारी पार पाडत होता आणि घरात सुद्धा एक प्रभावी महिला म्हणून काम करत होता.
हो. हो.
कुठली जबाबदारी अवघड वाटली?
नाही, तसं तर दोन्हीच खडतर होतं.
हां,
हां, म्हणजे घरातलं पण सांभाळून बाहेरचं पण सांभाळायचं होतं.
दोन्ही.
हो हो, दोन्ही.
एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये आश्किन आजरेकर एक नवरा म्हणून आपल्या आयुष्यातली भूमिका काय होती? कसं वाटलंय नात्याबद्दल या?
त्यांनीच चांगलं सपोर्ट केलं त्यावेळी मला. कुटुंबानं पण सपोर्ट केलं. आमच्या सासू असतील, जाऊबाई असतील, सगळ्यांनीच म्हणजे मला तरी हे केलं. मुलांना पण सांभाळलं, सांभाळून घेतलं. त्यामुळे मला बाहेर पडलं तरी घराचं टेन्शन नव्हतं, मुलांचं टेन्शन नव्हतं, ते सगळं सांभाळून घेतलं.
माजी महापौर, कोल्हापूर महानगरपालिकेच्या माजी महापौर, थोडंसं रिलेशन बाजूला ठेवू आपण, तर आत्ताचे विद्यमान नगरसेवक माजी महापौरांच्या बद्दल काय सांगतील?
<laughs> त्यांनी 2015मध्ये ज्यावेळेला ते निवडून गेल्या त्यांनी काम चांगलं केलं, म्हणजे लोकांशी नाळ जोडून ठेवली, विकास कामं केली, प्रशासनाला प्रत्येक जनरल बॉडीला काही ना काही मुद्द्यांवर त्यांचं हे म्हणजे डिबेट असायचं किंवा त्यांना एक चांगलं काय वाटतं की प्रत्येक गोष्टीत त्यांचं एक ओपिनियन असते. असं नाही की बाबा ही नगरसेवक झाल्या म्हणून मी जाऊन कुठं महापालिकेत जाऊन मी हे करतोय. तुम्हाला एक अनेक गोष्ट सांगतो की मी ज्यावेळेला ही नगरसेवक झाली आणि ज्यावेळेला महापौर झाली, मी कधीही महापालिकेत गेलो नाही. आश्किन आजरेकर ह्या व्यक्ती कोण महापालिकेत माहीत नव्हता. आणि तुम्हाला किस्सा सांगतो, महापौर निवड होती आणि मला गेटमधून आत सोडत नव्हते वॉचमन लोक, की आम्ही आज सोडायचं नाही म्हणून सांगितले सगळ्यांनी आम्हाला. जे सरनोबत साहेब होते, सरनोबत साहेबाला हाक मारली मी, साहेब असं असं मला सोडत नाही. मग सरनोबत साहेबांनी सांगितलं की ते महापौरांचे मिस्टर आहेत, मग मला आज सोडलं. आम्ही कधीही, मी महापौर मिसेस आहे म्हणून कधी जाऊन कुठल्या कर्मचाऱ्याला किंवा कुठल्या ऑफिशियल वर्कमध्ये कधी किंवा नगरसेवक असताना पण कधी कुठल्या कामात मी बाधा निर्माण केली किंवा मी जाऊन स्वतः तिथं बोललो, असं कधीही झालेलं नाही. त्या पद्धतीनं चांगलं स्वतःचं ग्रीप ठेवून लोकांशी, बाकी सहकारी नगरसेवक असतील त्यांच्याशी चांगली नाळ जुळवून ठेवून, नेत्यांची व्यवस्थित त्यांच्याबरोबर हे ठेवून विकास कामं भरपूर केली आपल्या भागात. त्या जोरावरच आपण महापौर झालो. आणि महापौर असताना म्हणजे ह्या 50व्या महापौर होत्या, खरं आपलं जे काम झालं ते हिस्टॉरिक काम झालं. म्हणजे एवढ्या मोठ्या महामारीत 100 वर्षातनं पहिल्यांदा महामारी आली ह्या जगावर, आणि त्यामध्ये आपण एवढ्या मोठ्या शहराचं महापौर पद होतं आपल्याकडं, आणि ते व्यवस्थित आपण हाताळलं. म्हणजे त्यावेळेला आपले महानगरपालिकेचे कर्मचारी पण एक्सपायर झाले कोविडमध्ये, त्यांना नोकरी मिळण्यापर्यंत त्यांना जे सरकार शासनाकडनं जे पैसे येणार होते ते पण आपण त्यांना घेऊन द्यायचा प्रयत्न केला. तर एवढीच खंत अशी आहे की आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरल वाईज किंवा बाकीच्या गोष्टी वाईज विकास कामं कोल्हापुरातली करता आली नाहीत.
करता आले.
म्हणजे आम्हाला खूप डोक्यात होतं आई अंबाबाई मंदिराच्या रिलेटेड महिलांसाठी जे अडचणी अडीअडचणी आहेत ते आमच्या खूप डोक्यात होतं की सोडवायला पाहिजे, टॉयलेट्स करायला पाहिजे, पार्किंगची मोठी समस्या आहे. आणि आम्ही राहतोयच गावठाण, आता माझ्या नवीन मतदारसंघातच मंदिर आहे, म्हणजे त्यावेळेला ते प्रश्न होते, खरं ते ह्या काळच असा होता की ते काहीच करता आलं नाही.
काहीच करता आलं नाही.
आणि त्या अडचणीतनं आपण बाहेर येऊसपर्यंत आपल्याला 2-3 वर्ष गेली.
अगदी.
त्यात दुसरा पूर आला, म्हणजे पुराचा फटका मोठा बसला.
हो.
पुरात पण आता माझा व्यवसायच बोटिंगचा, मी बेळगाववरनं आमचे जे हे आहेत सहकारी आहेत, नेते आहेत सारंग देशमुख साहेब, त्यांच्या मदतीनं रंकाळ्यातल्या बोटी आणून आम्ही स्वतः, मी आणि माझ्या भावानं कमीत कमी 400-500 लोकांना बाहेर काढले. काम आपलं चांगलं झालं. म्हणजे समाजसेवा म्हणून मी म्हणतो की आम्ही आमच्या आजरेकर कुटुंबियांनी 100% दिलेली आहे शहरासाठी, भागासाठी. आणि काम करताना आम्ही फक्त शहर म्हणजे आमचा मतदारसंघ तेवढा लिमिटेड ठेवलेला नाही. कुठलाही माणूस कधीही काम घेऊन येऊन दे, आम्ही कायम तयार आहे त्याच्या मदतीला.
अगदी. माजी महापौरांना विद्यमान नगरसेवकांच्या बद्दल काय वाटतं, त्यांच्या कामाबद्दल?
कामं तर भरपूर करतात, पद असू दे किंवा नसू दे, लोकांची जनतेची कामं करणं हेच उद्दिष्ट समोर ठेवून आपण कोल्हापुरातल्या नागरिकांची सेवा करणं, विकासाला प्राधान्य देणं हेच ध्येय त्यांचं असतंय. आणि कोण पण व्यक्ती येऊ दे, त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असतात.
या सगळ्यांमध्ये आता त्या माजी महापौर आहेत, तुम्ही विद्यमान नगरसेवक आहेत. कधी असं वाटलं का हो की महापौर झालेत आपल्यापेक्षा मोठं? कारण पुरुषांचा एक गुण असतो, पुरुषार्थ कधी पण जागा होतो. कधी वाटलं?
नाही, याचे कारण पण सांगतो तुम्ही, कारण का ही ज्या वेळेला महापौर म्हणजे होत्या त्यावेळेला ते शहरासाठी ज्यावेळेला घरात म्हणजे पाय ठेवायच्या त्यावेळेला हे म्हणजे आश्किन आजरेकरच्या मिसेस म्हणूनच वावरायच्या. म्हणजे असं काय नाही मी आता मी महापौर झाले म्हणून मी काय घरचं काम करणार नाही किंवा तुम्हाला चहा आणून देणार नाही, असं काही नाही. घरी आल्यावर ते घरचं पण काम तेवढंच तत्परतेनं ते करायच्या, त्यामध्ये असं कधी आम्हाला वाटलं नाही.
नॉर्मल.
आणि महापौर हा विषयच आमच्या कधी डोक्यात बसला नाही. आता मी पण अजून म्हणजे ह्या महापौर झाल्या हे आत्ता पण टू व्हीलरवरनं फिरतात सगळीकडे, मी पण टू व्हीलरवरनं फिरतोय, कारण का आमचा मतदारसंघ एवढा छोटा आहे, म्हणजे गल्ल्या एवढ्या छोट्या आहेत, आम्ही फोर व्हीलर घेऊन फिरू शकत नाही. देवानं आपल्याला म्हणजे आमच्या दारात 4 फोर व्हीलर आहेत, तरी आम्ही कधीही दोघं फोर व्हीलरमधनं फिरत नाही. कुठं जायचं असेल, कार्यक्रम असेल, कुटुंब असेल, हे आपण एकट्या सगळीकडे शहरातनं टू व्हीलरवरनं फिरत असतात. आपण महापौर झालोय म्हणून आपण गाडी घ्यायची, एक 4 लोकांना गाडीत बसवायचं आणि जायचं, असं आपल्या कधी डोक्यात गेलं पण आणि इथनं पुढं पण कधी जाणार नाही.
आता मी थोड्याशा व्यक्तिगत जीवनाकडे पुन्हा एकदा येतो, जी the couple show आहे याचा उद्देशच असा असतो की नात्यांमध्ये काही संवाद विसंवाद वगैरे होत असतात. माझे पुढचे प्रश्न अशाच अनुषंगाने आहेत की यांच्यामध्ये तुम्हाला अशी कुठली गोष्ट न आवडलेली जी त्यांना आतापर्यंत सांगू शकला नाही?
<laughs> नाही, अशी अजून तरी नाही. माझी इच्छा आहे की ह्यांनी जरा वर्कआउट करावं. मी कायम सांगतो ह्यांना, जातात वॉकला, खरं काय तेवढंच एक 20 मिनिटं जाऊन येतात, एक तासभर तरी त्यांना मी कायम म्हणतोय की तुम्ही तास दीड तास थोडंसं, ऍक्च्युली काय ते स्वतःहून जायची त्यांची इच्छा पण आहे, खरं घरचं तर आमचा मुलगा 10वीत आहे, एक 2-3 दिवसांनी त्याचा पहिला पेपर आहे, मग मुलांचं सगळं जबाबदारी, घरची जबाबदारी, त्यामुळे त्यांना जमत नाही.
पेपर पण आहे.
खरं माझी इच्छा असणार आहे की थोडंसं त्यांनी हेल्थकडं, कारण काय की फिटनेस पण इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता जसं आता कोविडमध्येच आपण शिकलो की जो माणूस फिट आहे म्हणजे सर्वायवल ऑफ फिटेस्ट आहे, म्हणजे फक्त फिटनेस पुरता नाही, बाकीच्या गोष्टीत पण थोडंसं आपण त्याकडे दुर्लक्ष करून नाही चालत.
हो. फिटनेस अगदी. एका शब्दामध्ये मला सांगा की यांच्यात सगळ्यात आतापर्यंत भावलेली गोष्ट कोणती?
स्वभाव.
तुम्हाला?
स्वभाव.
36 गुण जुळले होते.
<laughs> नाही, आमचा तर पहिला आम्ही गुणच बघत नाही, आम्ही पत्रिका
<laughs> हा,
नाही, नाही, नाही,
बघतच नाही ना मुस्लिम मध्ये,
बघतच नाहीये.
नाही बघत.
खरंय.
पत्रिका वगैरे काहीच बघत नाही, त्यामुळे ते काय
सगळ्या गोष्टी हेच होऊन जातात. आपण थोडस आता पुढे जाऊया. काही गोष्टींमध्ये की आवड निवड ज्या गोष्टी असतात का नाही आपल्या, त्या फार महत्वाच्या असतात आणि याच्यामध्ये the couple शोची परफेक्ट जोडी म्हणून 70% गुण या ठिकाणी जुळले पाहिजे, <laughs> महत्वाचं आहे. तुम्ही पत्रिका जरी बघत नसला वगैरे सगळं ठीक आहे, आज हा ही पत्रिका महत्वाची आहे म्हणून तुम्ही प्रश्न घेतला.
ही पत्रिका मानून जायला पाहिजे आपल्याला.
पुढचं सत्र जे आहे आता या the couple show मध्ये the perfect जोडी जे म्हणतात, तुम्ही म्हणला की आपण पत्रिका वगैरे काय बघत नाही, पण सकलमने एक पत्रिका तयार केली आहे आणि ती पत्रिका आहे ती आवड निवड या पत्रिकेचं नाव आहे. एकमेकांच्या जोडीच्या आवड निवड एकमेकांना माहीत आहेत का हे जाणणं फार महत्वाचं असतं. माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, त्यांचं आवडतं ठिकाण कोणतं?
इचलकरंजी.
त्यांचं आवडतं ठिकाण कोणतं?
Kolhapur.
आवडती भाजी?
मेथीची.
यांची आवडती भाजी?
मसूर.
आवडता पदार्थ?
त्यांचा मिसळ.
चूक.
नाही. इडली.
इडली. <laughs>
यांचा आवडता पदार्थ?
मिसळ.
आवडता रंग कोणता त्यांचा?
ब्लॅक.
यांचा आवडता रंग कोणता?
पांढरा.
आवडता चित्रपट?
त्यांचा
नाही माहिती.
नाही माहिती.
यांचा आवडता चित्रपट?
जब we met.
जब
जब we met. हो. आवडता अभिनेता?
शाहरुख खान.
यांचा आवडता अभिनेता
नाही आवडत त्यांना कोणताच.
कोणता?
त्यांचं स्पेसिफिक असं काय
नाहीये. वा. आवडतं गाणं?
त्यांचं, त्यांना जब वी मेट मधली गाणी आवडतात, म्हणजे सगळीच बऱ्यापैकी गाणी आवडतात त्यांना.
हा, अगदी. यांचं आवडतं गाणं?
लकी अलीचं ओ सनम.
हो.
बरोबर.
आवडता ऋतू कोणता त्यांचा?
मग ते हिवाळा, हिवाळा असेल, थंडी.
यांचा आवडता ऋतू कोणता?
पावसाळा.
आवडता खेळ?
फुटबॉल.
त्यांचा आवडता खेळ?
त्यांना बॅडमिंटन वगैरे खेळायला आवडते, बॅडमिंटन खेळतात.
छान.
चहा की कॉफी?
ते चहा पितात.
चहा की
Coffee, black coffee.
हो.
आवडतं ठिकाण
इचलकरंजी. नाही, म्हणजे फिरायला जायचं ठिकाण
यांचं? फिरायला जायचं आवडतं ठिकाण
फिरायला जायचं.
त्यांचं मग त्यांना काश्मीर आवडते.
यांना?
यांना गोवा आणि महाबळेश्वर मित्रांबरोबर जायला आवडतंय.
आवड निवड या पत्रिकेमध्ये the couple शोची the perfect जोडी आपण ठरताय, कारण जवळजवळ 80% प्रश्नांची उत्तर आपण चांगल्या प्रकारे दिले. जोडी जुळे, the perfect जोडी आहे. 17 वर्षाच्या विवाहाच्या नंतर आपण शेवटला येऊया या मुलाखतीच्या. जी काही परिस्थिती येते आयुष्यामध्ये, नातं फार महत्वाचं असतं, एकमेकांची स्पंदनं जाणून घेणं महत्वाचं असतं, एकमेकांच्या पावलांच्या सोबत देणं महत्वाचं असतं. त्यांचा महापौर पदापर्यंतचा प्रवास असेल, तुमचा नगरसेवक पदाचा एकंदरीत प्रवास असेल, याच्या पलीकडे तुमचं नातं होतं. तुम्हीही आपण अशा एका समाजातून येतो की जिथे शिक्षण वगैरे, बेरोजगारी अशा अनेक प्रश्न असतात. काय सांगाल the couple शोच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य प्रेक्षकांना?
सर्वप्रथम मी सकलमचे आभार मानते या ठिकाणी की कपल शोसाठी तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आणि प्रेक्षकांना एवढं सांगू इच्छिते की आपण देखील अशाच पद्धतीनं हसत खेळत हे जीवन आपल्याला एकदाच मिळतंय आणि आपण हसत खेळत एकमेकाची सुख दुःख वाटून घेत संसार करावा.
काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम मी जसं निलोफर बोलल्या की सकलमचं मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला बोलवलं ह्या कपल शोला. त्याचबरोबर मी सर्वांना पहिला हे सांगतो की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये फोकस राहा. एज्युकेशनबरोबर स्पोर्ट्स आणि फिटनेस पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. थोडंसं आपण कोल्हापूरकरांना सिविक सेन्स थोडं आपल्याला कळालं पाहिजे, कारण सगळेच तर तुम्ही म्हटला की प्रशासन करेल तर ते सोपं नाही आहे. आपण स्वतः म्हणजे मी ज्याला आम्ही 10 वर्ष झालं बसलो खुर्चीवर त्यावेळेला आम्हाला कळालं की बोट करणं सोपं आहे, की जे ते घडवून आणण्यासाठी मग ते दोन्ही प्रशासन आणि नागरिक हे हँड इन हँड झालं तरच आपलं शहर सुधारणार आहे. फक्त आपलं कोल्हापूर बेस्ट आहे आणि हे असं म्हणून चालणार नाही आहे. सगळ्यांनी एक पाऊल घेतलं पाहिजे, प्लास्टिक टाळलं पाहिजे, बरेच गोष्टी आहेत. पार्किंग सेन्स पाहिजे, ट्रॅफिक सेन्स पाहिजे. ओव्हरऑल सगळ्यांनीच थोडंसं सामंजस्यानं वागलं तर 100% आपण कोल्हापूरला एक चांगल्या ठिकाणी घेऊन जाऊ. आपण ब्लेस्ड आहे, कारण आई अंबाबाई सर म्हणजे आपल्यावर आपला आशीर्वाद आहे, शाहू महाराजांची नगरी आहे, त्यांनी आपल्यासाठी एवढं सगळं करून दिलेलं आहे. ताराराणीचा इतिहास आपल्याकडे एवढा मोठा आहे, बाबासाहेब आंबेडकर इथं येऊन गेलेत, त्यांच्या हयातीत लागला पुतळा इथं आहे, एवढा मोठा इतिहास आपल्याकडे आहे. कुस्तीचं माहेरघर, फुटबॉल एवढं मोठं आहे, चांगल्या गोष्टी भरपूर आहेत, खरं अजून चांगलं करण्यासाठी आपण प्रशासन आणि नागरिक कोल्हापूर आपण एकत्र पुढे गेलो तर ते चांगल्या रीती जाईल. आणि ह्या तुमचा खूप मोठा पार्ट आहे मीडियाचा.
सकलम प्रस्तुत TheCoupleShow PerfectJodi या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत होते विद्यमान नगरसेवक आश्किन आजरेकर आणि त्याचबरोबर आपल्या सोबत होत्या निलोफर आश्किन आजरेकर. या जोडीने एक माजी महापौर आणि विद्यमान नगरसेवक यांच्या आयुष्याबद्दल आपण जाणून घेतलं. स्पंदन, नातं आणि समजून घेणं आणि पावलांची सोबत देणं हे फार आयुष्यामध्ये महत्वाचं असतं, कारण नातं हे फक्त दोन जीवांचं नसतं, ते कुटुंबांचं असतं, ते विचारानं जोडलं जातं, ते मनानं जोडलं जातं. कारण नात्यांचा धागा फक्त धाग्याने बांधला जात नाही, तो रक्ताच्या ठेंबा ठेंबाने जुळला जातो आणि म्हणून दोन हृदय जुळणं गरजेचं असतं, तेव्हा समाज एकत्र येतो. The couple शोच्या माध्यमातून परफेक्ट जोडी ठरवण्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्या या सकलमच्या प्रस्तुत कार्यक्रमामध्ये आवर्जून या. आजच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय निलोफर आजरेकर आणि आश्किन आजरेकर या ठिकाणी आले. मी आपल्या दोघांचंही सकलमच्या माध्यमातून मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.